तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण हळदी कुंकवासाठी स्पेशल अशा फाईव्ह डेकोरेशन आयडियाज बघणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने फटाफट होणाऱ्या या आयडियाज आहेत. शेवटपर्यंत नक्की पहा व्हिडिओ. खरं तर सर्व साहित्य तुम्ही पहिल्याच अरेंज करून ठेवलं तर अर्धा तासातच सर्व या डेकोरेशनच्या ज्या डिझाईन्स आहेत त्या तुम्ही बनवू शकताय आणि लगेचच आपलं हे डेकोरेशन रेडी होऊन जाईल. चला तर मग बघूया सोप्या पद्धतीने पटकन होणारं हे डेकोरेशन. ह्याच्यासाठी आपल्याला असा हा त्रिकोणी शेप करून घ्यायचा आहे. तर ब्लाऊजचा पीस ॲक्च्युली इथं मी घेतलेला आहे आणि ह्याच पद्धतीने तुम्ही त्याची घडी घाला, असाच सेम फोल्ड करून घ्या आणि अशा पद्धतीने फोल्ड केल्यानंतर ह्याचा त्रिकोणी शेप ॲटोमॅटिकली येतो. तर असे सर्व आपल्याला पीसेस करून घ्यायचे आहेत. ॲक्च्युली इथं चार ब्लाऊजचे पीसेस आपल्याला लागणार आहेत आणि चार ब्लाऊजच्या पीसेसची तुम्ही ह्या पद्धतीने डिझाईन करून घ्या. त्रिकोणी शेपमध्ये त्याला फोल्ड करून घ्या आणि हे डेकोरेशन करण्यासाठी आपल्याला पाच ब्लाऊज पीसची गरज आहे. तर मध्यभागी मी चौकोनी शेपमध्ये ह्या ब्लाऊज पीसला फोल्ड करून ठेवलेला आहे. तर इथं आपण सौभाग्याचं जे काही दागिने तुमच्याकडे आहे ते सर्व अशा पद्धतीने अरेंज करून घ्यायचं आहे. जे तुम्हाला दागिने इथं ठेवायचे आहे ते तुमच्या आवडीने तुम्ही अरेंज करू शकताय. तर मी इथं घंटण, आपलं वरचं काळ्या मण्याची जी पोत असते ती ठेवलेली आहे. आपल्या आपल्या आवडीने आपण इथं डेकोरेशन करू शकतो, वेगवेगळे दागिनेही ठेवू शकतो. इथं नथ, कानातलं आणि घंटण हे तुम्ही आवर्जून ठेवा आणि बांगड्या. तर हे सर्व मी अरेंज केलेलं आहे. इथं मी हिरव्या गार अशा सुवासिनीसाठीच्या शुभ मानल्या जाणाऱ्या या बांगड्या मी ठेवून देते. तर ही झाली आतली तयारी आणि आतमध्ये आपण इथं सगळीकडे तांदळाने हे फिल करून घेणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही तांदळाऐवजी गव्हाचा पण वापर करू शकताय. सो तुमच्या आवडीने तुम्हाला जर गव्हाने ह्याची लाईन बनवायची असेल तर तुम्ही गव्हाचा वापर करा आणि तांदळाने बनवायची असेल तर तांदळाचा वापर करा. अशा पद्धतीने सगळीकडे आपण तांदूळ व्यवस्थित पसरवून घ्यायचा, जेणेकरून सगळीकडे प्लेन दिसावा, कुठेही जास्त कमी दिसू नये. तर काय होईल की जी डिझाईन आपण बनवतोय ते एवढी अट्रॅक्टिव्ह दिसणार नाही. या त्रिकोणी डिझाईनवर आपण एक एक बांगडी ठेवून द्यायची आणि त्याच्यामध्ये तांदूळ भरून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये तांदूळ भरल्यानंतर आपण त्याच्यावर सुपारी ठेवणार आहोत. सो फ्रेंड्स, मी तुम्हाला इथं दुसरी एक आयडिया सांगते. मी इथं बांगडी आणि त्याच्यामध्ये तांदूळ भरून सुपारी ठेवलेली आहे. याच्याऐवजी तुम्ही इथं खायची जी पानं असतात ते एक पान आणि त्याच्यावरती सुपारी असं ठेवलं तरीही चालेल. आणि इथं साईडलाही मी बांगडी ठेवून दिलेली आहे, त्याच्यामध्ये आपण असं हे तांदूळ भरून घ्यायचं आहे.
तुमच्या आवडीने तुम्ही गहूसुद्धा ह्याच्यामध्ये भरू शकताय आणि अशा पद्धतीने ही डिझाईन तयार होईल. ह्याच्यामध्ये आपण आठवणीने हळदी कुंकवाचा करंडा किंवा हळदी कुंकू ठेवून द्यायचा आहे. सर्व ठेवल्यानंतर रेडी आहे आपली हळदी कुंकवासाठीची स्पेशल डिझाईन. तर ही डिझाईन तुम्हाला आवडली असेल. आपण ह्याच्यानंतर दुसरेही दोन तीन डिझाईन बघणार आहोत. तर मी तुम्हाला जवळून दाखवते. दिसायला खूपच अट्रॅक्टिव्ह आहे, पटकन होणारी ही डिझाईन आहे. सो तुम्ही यावर्षी ही डिझाईन नक्की करून पहा. तर इथं डेकोरेशनची दुसरी आयडिया मी तुम्हाला दाखवते. इथं आपण काय करायचं की कुठलीही काटापदराची साडी कोणत्याही कलरची तुम्हाला पाहिजे त्या कलरची तुम्ही घेऊ शकताय, बट हिरवी असेल तर खूपच छान झालं, म्हणजे अट्रॅक्टिव्ह दिसायला पण खूप अट्रॅक्टिव्ह दिसते ती. आणि याच्यावरती जे दागिने सुवासिनीचे असतात ते सर्व तुम्ही असे अरेंज करून ठेवा. बांगड्या, जोडवी, गळ्यातलं घंटण, नेकलेस, जे काही तुम्हाला सजवायचं आहे ते तुमच्या आयडियाने तुमच्या आवडीने तुम्ही इथं ठेवून द्या. ह्या साडीच्या साईडला तुम्ही इथं फुलांची एक माळही ठेवू शकता किंवा ताजी जी फुलं भेटतात त्याचा एक लेअरही बनवू शकता, त्याची डिझाईनही बनवू शकता. हे जर तुम्हाला पसंत नसेल तर तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने ही डिझाईन बनवू शकता. तर मी तुम्हाला जस्ट दोन तीन आयडियाज दाखवते, तुम्ही तुमच्या पसंतीने तुमच्या आयडियाने त्याच्या डिझाईन बनवून घ्या. कोणती डिझाईन तुम्हाला अट्रॅक्टिव्ह वाटेल त्याच डिझाईनचं तुम्ही डेकोरेशन करा. तर ही झाली फुलांची. फुलांचं हे डेकोरेशन ही खूप सुंदर दिसतं. ॲक्च्युली ही प्लास्टिकची फुलं आहेत. कधी कधी काय होतं की आपल्याकडे ताजी फुलं भेटत नाहीत किंवा तुम्ही ते फुलं घेऊ शकत नाही, त्यावेळेस तुम्ही अशी ही प्लास्टिकच्या फुलांची माळ असते ती घरामध्ये नक्की ठेवा. भरपूर पद्धतीचं डेकोरेशन ह्या माळेपासून तुम्हाला बनवता येईल. सो फ्रेंड्स, जर तुम्हाला हे फुलाचं डेकोरेशन नको असेल तर तुम्ही इथं साईडला तांदळाची लाईनही बनवू शकता किंवा गव्हाची लाईनही बनवू शकता. सो इथं मी तांदळाची लाईन बनवून घेते आणि सिम्पली आपण ह्याला प्लेन करून घ्यायचं आहे. तुम्हाला कशा पद्धतीची लाईन हवी आहे, मोठी छोटी, तुमच्या आवडीने तुम्ही करून घ्या. बट मी जी डिझाईन तुम्हाला दाखवते त्या पद्धतीने तुम्ही केलं तर ही डिझाईन खूपच छान दिसेल. तर याच्यावरती आपण अशा ह्या हिरव्या बांगड्या ठेवून द्यायच्या आहेत. तर परफेक्ट हळदी कुंकवासाठीचं हे डेकोरेशन बनवून तयार आहे फ्रेंड्स. बघितलं ना किती सोप्या पद्धतीने फटाफट मी हे बनवलेलं आहे. हे सर्व डेकोरेशन मी फक्त आणि फक्त अर्धा तासातच केलेलं आहे, कारण माझ्याकडेही जास्त टाईम नव्हता. सो मी असे हे सोप्या पद्धतीने बनणारे डेकोरेशनच करायचा प्लॅन केलेला होता. सर्व साहित्य मी आदल्या दिवशीच अरेंज करून ठेवलेलं होतं, मला जे काही हवं आहे ते, त्यामुळे मी पटकन सर्व डेकोरेशन करू शकले. तर सख्यांनो, आवडलं ना तुम्हाला हे डेकोरेशन? दिसायला फारच सुंदर आणि करायला अगदी सोपं असं हे डेकोरेशन आहे. जर तुम्हाला हे डेकोरेशन आवडलं तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा.
तुम्ही पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता आपण Matka decoration करूया. पटकन होणारं, अट्रॅक्टिव्ह दिसणारं असं हे Matka decoration आहे. गेल्या वर्षी पण मी Matka decoration केलेलं, बट ती पद्धत वेगळी होती आणि ह्या वर्षीची पद्धत वेगळी आहे. जर तुम्हाला गेल्या वर्षीचं डेकोरेशन मी कसं केलं आहे ते बघायचं असेल तर तोही व्हिडिओ मी पहिला अपलोड केलेला आहे, नक्की बघा. तर याच्यासाठी मी प्लास्टिकचा एक डबा घेतलेला आहे, त्याच्यावरती हे, अम, असं हे गोल्डन कलर करून ठेवलेलं जे मटका आहे ते ठेवलेलं आहे. अशा पद्धतीनं तिरकं ठेवून द्यायचं आहे, तर कुणाला कळणारही नाही की आपण खाली प्लास्टिकचा डबा ठेवलेला आहे. त्याच्यावरती जस्ट मी, अ, प्लास्टिकची माळ गुंडाळून घेतलेली आहे आणि ह्या मटक्यामध्ये तुमच्या आवडीचा जो कलर आहे त्या कलरची माळ घेऊन तुम्ही डेकोरेशन करू शकताय. ओरिजिनल फुलांनीसुद्धा तुम्ही हे डेकोरेशन करू शकताय. सो इथं मी प्लास्टिकच्या फुलांचा वापर केलेला आहे. तर इथं मी ऑरेंज कलर, जरा रेडमध्ये, ऑरेंज किंवा रेडमध्ये असणारा हा कलर आहे, त्यामध्येच मी येलो कलरच्या फ्लावरची माळ पण घेतलेली आहे आणि, आणि सिम्पली आपण त्याचा राऊंड शेप बनवून घ्यायचा आहे. तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने डिझाईन करू शकताय, बट मी इथं सिम्पली राऊंड डिझाईन करते. तर इथं तुम्ही पाहिलं ना, अगदी पाच मिनिटात हे डेकोरेशन करून तयार होत आहे. झटपट आणि अट्रॅक्टिव्ह दिसणारं असं हे डेकोरेशन आहे. तुम्हाला हे डेकोरेशन नक्की आवडलं असेल, आवडलं तर तुम्ही यावर्षी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाच्या वेळेस नक्की हे डेकोरेशन करून बघा. अशा पद्धतीनं जर तुम्ही डेकोरेशन केलं तर तुमची वाहवाच होणार आहे. पण जो मटका तुम्ही घेणार आहात त्या मटक्याला तुम्ही नक्की कलर करा. गोल्डन कलरचा कलर केला तर अतिउत्तम. आता आपण चौथं डेकोरेशन बघतोय. तर ह्याच्यासाठी मी इथं डिझाईनवाली प्लेट घेतलेली आहे. हर्ट शेपची प्लेट आहे. जर तुमच्याकडे अशा पद्धतीची प्लेट नसेल तर तुम्ही साधी स्टीलची प्लेट घेतली तरी चालेल, कुठल्याही पद्धतीची डिझाईनवाली प्लेट घेतली तरी चालेल, बट थोडीशी अट्रॅक्टिव्ह असणारी प्लेट घ्या, म्हणजे हे डेकोरेशन खूप सुंदर दिसेल. सो ह्या प्लेटमध्ये सिम्पली मी तांदूळ ठेवलेले आहेत, त्याच्यावरती सौभाग्याचे जे दागिने आहेत ते सर्व असे ठेवून द्यायचे आहेत. नथ, कानातलं, मंगळसूत्र आणि हळदी कुंकवाचा करंडा हे सर्व ठेवायचं आहे. पान सुपारी पण ठेवून द्या. अशा पद्धतीनं हे तयार होईल. झटपट होणारं सिंपल एक दोन मिनिटात तयार होणारं हे डेकोरेशन. जर तुमच्याकडे जास्त टाईम नसेल तर तुम्ही अशा पद्धतीचं डेकोरेशनही करू शकता. आणि आता आपण पाचवं डेकोरेशन पाहतोय. तर इथं मी सर्व मटक्यांना कलर केलेला आहे, गोल्डन कलर, आणि त्याच्यावरती प्लास्टिकचं जे ग्रास असतं ते लावलेलं आहे आणि अशी ही माळ इथं टेबललाच अरेंज केलेली आहे. अशा पद्धतीचं डेकोरेशन खूप सुंदर दिसतं. घरामध्ये एंट्री केल्यानंतर हिरवंगार असं प्रसन्न वाटतं, म्हणून मी हे डेकोरेशन केलेलं आहे.
तर मी जे काही डेकोरेशन केलेलं आहे हळदी कुंकवाच्या दिवशी ते तुम्हाला सर्व दाखवते. तर मंदिराच्या समोर मी अशा पद्धतीचं हे डेकोरेशन केलेलं आहे. त्याच्या साईडला मी प्लेटचं डेकोरेशन केलेलं आहे आणि त्याच्या साईडला मी जो साडीचं आपण पाहिलेलं होतं पूर्वीचं डेकोरेशन ते ह्याच्या साईडला मी केलेलं आहे. तर हे सर्व डेकोरेशन मी मंदिराच्या साईडमध्येच केलेलं आहे फ्रेंड्स. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचे मी भरपूर व्हिडिओज अपलोड करणार आहे. आम्ही हा कार्यक्रम खूप भन्नाट पद्धतीने केलेला होता, तर तुम्ही तेही व्हिडिओ नक्की बघा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.